नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती saralsewa the officer Y P M तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे ऑल इन वन बॅच. या ऑल इन वन बॅच मध्ये तुम्हाला सर्व सरळ सेवांच्या परीक्षांची तयारी ही एकाच बॅच मध्ये करता येणार आहे. पोलीस भरती असेल, gramsevak असेल, तलाठी असेल, वनरक्षक असेल, महानगरपालिका असेल, aarogyasewak असेल, अशा अनेक बॅचेस जे आहेत, अनेक परीक्षांचे आहेत, या सर्व परीक्षांची तयारी तुम्हाला काय करता येणार आहे तर या एकाच बॅच मध्ये करता येणार आहे. आहे ना बॅच, परीक्षा अनेक आणि बॅच फक्त एकच. अशा ऑल इन वन बॅचची फीस असणार आहे फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये. ही दिवाळीची खास भेट आहे तुमच्यासाठी. ही ऑफर मर्यादित वेळेसाठीच असणार आहे, हे इथं लक्षात ठेवा. खाली दिसणारा जो नंबर आहे त्या नंबरवरती कॉल करा आणि आपली सीट आत्ताच बुक करून घ्या. या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहेत पीडीएफ स्वरूपामध्ये नोट्स आणि आणखीन एक मोठा कॉम्बो, तो म्हणजे की पन्नास टेस्ट सिरीज तुम्हाला काय मिळणार आहेत तर इथं या बॅचमध्ये अगदी मोफत मिळणार आहेत. या बॅचचं स्वरूप कसं असेल, ऑफलाईन, ऑनलाईन आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. जे विद्यार्थी पुण्यामध्ये आहेत ते ऑफलाईन येऊ शकतात, जे बाहेर गावी आहेत ते ऑनलाईन करू शकतात आणि ज्यांना काही कारणामुळे लाईव्ह लेक्चर किंवा ऑफलाईन लेक्चर करता नाही येत ते आपले रेकॉर्डेड लेक्चरही पाहू शकतात. रेकॉर्डेड बॅच ही सर्वांनाच मिळणार आहे. रेकॉर्डेड मध्ये तुम्हाला कुठलाही वॉच टाइम असणार नाही. तुम्ही बॅचचे लेक्चर कितीही वेळा तुम्हाला वाटेल तेवढ्या वेळा तुम्ही काय करू शकता ते पाहू शकता. परंतु या रेकॉर्डेड लेक्चरची व्हॅलिडिटी असणार आहे ती एक वर्ष. मग वेळ नका घालू, पटकन आपली सीट बुक करा आणि या ऑल इन वन बॅचचा काय करा, फायदा घ्या आणि तुमच्या यशाने तुमच्या प्रवासाला काय करा, त्या वाटचालीला सुरुवात करा.